सोनू कोडापे हत्येनिषेधार्थ कारंजात मूकमोर्चा, आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी, तहसीलदारांना निवेदन. कारंजा शहर पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या तालुक्यातील खेरडा जिरापुरे येथे शुक्रवारी 3 जानेवारी रोजी दुपारच्या दरम्यान गावालगतच्या दाटबंदीत सोनू लवलेश कोडापे या 33 वर्षीय महिलेचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आढळला. त्यामुळे परिसरात एक खळबळ उडाली. सदर प्रकरणी पती लवलेश कोडापे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपी विरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि रविवारी 5 जानेवारी रोजी सोनू कोडापेच्या मारेक्यांना शोधण्यात शहर पोलिसांना यश आले. यावेळी पोलिसांनी नांदुरा रेल्वे स्टेशन बाहेरून दोघांना ताब्यात घेतले. संदीप गायकवाड व किशोर उर्फ बाबू देवराव कोवे अशी आरोपींची नावे आहेत. दरम्यान मंगळवारी 6 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजता कारंजा शहरातून अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेने मूक मोर्चा काढत सोनू कोडापे हत्येचा निषेध नोंदवला. या मूक मोर्चात शेकडो महिला व पुरुष सहभागी झाले होते. या मूक मोर्चाला शहरातील आमदार श्रीमती डहाके यांच्या निवासस्थानापासून सुरुवात झाली आणि शहर पोलीस स्टेशन मार्गे मार्गक्रमण करीत तहसील कार्यालय परिसरात या मूक मोर्चाची सांगता करण्यात आली. मोर्चात सहभागी झालेल्या व्यक्तींच्या हाती मारेक्यांना फाशी द्या अशी फलके दिसून आली. मूकमोर्चा नंतर तहसीलदारांना, ठाणेदारांना व आमदाराला निवेदन देऊन हा खटला जलदगती न्यायालयात चालवून या प्रकरणात आणखी आरोपी निष्पन्न होतात का हे तपासून आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी प्रस्तुत निवेदनातून केली आहे. शुक्रवारी 3 जानेवारी रोजी नित्यनेमाप्रमाणे सोनू गया चारण्यासाठी गेली, परंतु दुपारी 2 वाजले तरी घरी परत न आल्याने शोधाशोध केली असता तिचा मृतदेह गावालगतच्या एका दाटबंदीत रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या अवस्थेत आढळून आला. त्यामुळे पोलिसांना घटनेची माहिती देण्यात आली. पोलीस घटनास्थळी पोहोचल्यानंतर कुटुंबीय व गावक्यांनी आरोपींना ताब्यात घेतल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेण्याची भूमिका घेतल्याने काही काळ गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. परंतु त्यानंतर मात्र पोलीस उपविभागीय अधिकारी प्रदीप पाडवी यांनी कुटुंबियांची व गावक्यांची समजूत काढली.
त्यामुळे त्यांनी मृतदेह ताब्यात घेतला. शनिवारी 4 जानेवारीला शोकाकुल वातावरणात सोनू कोडापेवर अंत्यसंस्कार करण्यात आले. सोनू कोडापेवर आरोपीने धारधार शस्त्राने मानेवर वार करून जीवाने ठार मारले आहे, अशा फिर्यादीवरून अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींनी तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला, परंतु तिने नकार दिला व गावात तुमचे नाव सांगतो असे म्हटल्याने आरोपितांनी संगनमत करून सोनू लवलेश कोडापे हीस विळ्याने मानेवर व पाठीवर विळ्याने वार करून जीवाने ठार मारले होते. मूक मोर्चा अतिशय शिस्तबद्ध व शांतपणे पार पडला. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.
त्या लेडीजला बकऱ्या चारायला गेली, दोघांनी हत्या केली तिच्यावर.
कशी काय केली?
कशी काय केली म्हणजे ते त्याच्या येणं गेल्याच्या उद्देशानं काही त्या पोरीनं काही करू दिलं नाही म्हणून तिला कापून टाकलं.
म्हणजे पूर्ण सांगा, पूर्ण रूपांतर करून सांगा, म्हणजे काय झालं त्या बाईसोबत?
त्या बाईसोबत बलात्कार करायची हत्या केली त्यानं, बलात्कार करायची प्रयत्न केले, प्रसंग होऊ दिला नाही त्या बाईनं म्हणून तिले मारून टाकलं.
हा मॅडम, हे छोटे छोटे
12 वाजताच्या टायमात ही बकऱ्या चरायला गेली. हे गुन्हेगार लोक कुठं होते आणि काय होते, तिला एकटीले पाहिलं बकऱ्याकडे जाताना आणि तिला छेडछाताव केलं, म्हणजे तिची वाली इज्जत घेण्याचे प्रयत्न केले. ते तिनं असं म्हटलं काही इज्जत घेऊ नाही दिली, मग तिच्यावर त्याने वार करणं चालू केले, तर जाग्यावरच खतम करून टाकलं तिला.
तर आता काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे का जो गुन्हेगार आहे त्याला फाशी दिली पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, फाशी झाली पाहिजे, फाशी.
जिवंत सुटलाच नाही पाहिजे तो.
जीवाला जीव भेटलाच पाहिजे.
असून मौजा खेरडा जिरापुरी कारंजा येथे माननीय सोनूताई कोडापे यांचा हत्याकांड झालेला आहे. त्या हत्याकांडाबद्दल सर्वस्व चौकशी करून व त्या बाईला न्याय द्यावा व नराधमाला फाशी द्यावी, हेच माझी इच्छा आहे. सर्वांची इच्छा काय आहे? फाशी झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे.